शुभ सकाळ मंडळी. सकाळी उठलंय, आंघोळ केलंय आणि या जास्वंदीचा फुल गावला ता काढलंय आणि इलय घरात. तयारी करून झालंय तर आईने दिल्यान टॉनिक. टॉनिक म्हणजे पेज, उकड्या तांदळाची पेज. पेज खावन झाली तशी बाटली आणि काढलेला फुल घेतले आणि वाटेक लागले. तर म्हणजे आता मी जातोय खंय तो तुम्ही बघा, पुढे तुमका कळताला. तर मंडळी, ही असा माझी रिक्षा. रिक्षा घेऊन आता जातलय मी भाड्याक. जरा धूळ बसलेली त्याच्यावर फडको मारलंय, देवाक फुल घातलंय. मंडळी, तुमका गणपती कसो वाटलो तो नक्की माका सांगा. हे असत स्वामी समर्थ महाराज. मंडळी, आता मी खंय जातोय तो पुढे नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी Rushi ghadi नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर मंडळी, बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकूक नाही. आज असा 3 तारीख, 3 एप्रिल. आता मी रिक्षेवर जातोय. माझी रिक्षा असा. रिक्षेवर म्हणजे भाड्याक जातय नाही, खाली जातोय स्टँडवर बांबार्ड्यात. थंय जावन थांबतलोय. जर काय भाडा गावला तर मारतलोय. आणि गॅस पण भरूचो असा. संध्याकाळी एक सांगलेला भाडा आता मारूचा असा. चला तर मग मंडळी, स्टँडाक जाऊया आणि भाडा गावता काय बघूया. मंडळी, येऊन स्टँडाक गाडी लावलोय. माझो चौथो नंबर असा.
A few moments later.
तर मंडळी, बांबार्ड्यात बसान बसान कंटाळा आलोय. आता गॅस इल्लेल्याचो मेसेज इल्लेलो असा, तो गॅस भरूक जातोय. गॅस बघा, एक गाडी असा. बघूया गॅस किती वेळात गावता तो. चला तर मग मंडळी, आता ओरोशीत जाऊया.
मंडळी, आता ओरोशी दिलेलो असोय, पंपार जातोय. दोन शीट गावल्यामुळे जरा माका पुढे जावचा लागला. मंडळी, आता मी पंपार इल्लेलो असोय. बघू शकतास किती गर्दी असा ती. 15-20 मिनिटांनी जरा पुढे इलोय. आता अजून जवळजवळ 30 एक गाडी असत पुढे. मंडळी, बघा, असे गॅसाक लाईन असा. दोन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात गाडी असत अजून पुढे. मंडळी, पाऊण तासान फायनली माका गॅस गावलेलो असा. गॅस बघा कसे भरतात ते. मंडळी, फायनली बघू शकता, 295 रुपयाचो गॅस रवलेलो असा. आता गॅस भरून झालो काय घराक जातलोय. मंडळी, गॅस भरून घराक जातच होतोय, तितक्यात आठवला गाडयेची PUC पण सरलेली असा. तर आता PUC काढून घेतोय पेट्रोल पंपाच्या बाजूकच. मंडळी, गाडयेचा पाट भरून झालेला असा. आता जरा मी पण उसाचो रस घेतोय. तर मंडळी, दुपारी गॅस भरून इलोय आणि येऊन घराकडे जेवलोय आणि थोडा वेळ आराम केलोय. आणि आता मी 3 वाजले होत, आता जाते मी भाड्याक. मंडळी, अलाउन्सिंगचा भाडा असा. उद्या आमच्या देवळाची आरचा असा, त्याच्याबद्दल गावाची गावही बोलवलेली असा, त्याची अलाउन्सिंग गावात करूच्यासाठी मी जातोय. चला तर मग मंडळी, आता अलाउन्सिंग करूक जाऊया. मंडळी, आता पावण्या टायमार इलोय आणि हे स्पीकर जोडून घेतलोय. मंडळी, आता अलाउन्सिंग करूक गेलोय पुढे.
आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी वेळीच उपस्थित राहावे ही नम्र विनंती. तरी
मंडळी, पुढे येऊन मी आता कदमवाडीच्या शाळेकडे थांबलेलो असोय. हयसर जरा अलाउन्सिंग करतलो, थांबतलो आणि जातलो.
ग्रामस्थांना कळवून येते की ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाच्या आरतीसंदर्भात नियोजन दुपारी ठीक 3 वाजता श्रीदेव वेतोबा मंदिर येथे गाव सर्व ग्रामस्थांनी वेळीच उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सर्व ग्रामस्थांना कळवून येते की ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाच्या आरतीसंदर्भात नियोजन करण्यासाठी उद्या शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी ठीक सर्व ग्रामस्थांना कळवून येते की ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाच्या आरती संदर्भात नियोजन करण्यासाठी उद्या शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी ठीक 3 वाजता ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाच्या आरती संदर्भात नियोजन करण्यासाठी उद्या शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी ठीक 3 वाजता श्रीदेव वेतोबा मंदिर येथे गावय बोलवण्यात आले आणि वेळेत उपस्थित राहावे.
तर मंडळी, आता इनमाळ्यात इल्लेलो असे. मंडळी, आता इलोय पुलावर. तर मंडळी, फिरत फिरत मी वेतोबाच्या मंदिराकडे इल्लेलो असोय. हा असा वेतोबाचा मंदिर.
कळवण्यात येते की ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाच्या आरती संदर्भात नियोजन करण्यासाठी उद्या शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी ठीक 3 वाजता श्रीदेव वेतोबा मंदिर येथे गावय बोलवण्यात आले आहे.
आणि ही असा माझी रिक्षा.
तरी सर्व ग्रामस्थांनी वेळेत उपस्थित. सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की ग्रामदैवत श्रीदेव वेतोबाच्या आरती संदर्भात नियोजन
तर मंडळी, हो शेवटचो स्टॉप असा ब्राह्मणवाडीचो.
मंदिर येथे गावय बोलवण्यात आले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी वेळेत उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की ग्रामदैवत
मंडळी, अनाऊन्सिंग करून पूर्ण झालेला असा. आता स्पीकर उतरून ठेवतलो आणि घरा जातलोय. तर मंडळी, अनाऊन्सिंग करून झाली हा आणि आता संध्याकाळ पण झालेली हा. आता मी घराक जातोय. चला तर मग मंडळी, आता मी घराक जातोय. जर मंडळी माझे तुमका व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Rushi ghadi vlog. धन्यवाद.